सांगायचं म्हणजे हेच की आम्ही मी बरेच वर्ष तिकडे चाळीस बेचाळीस वर्ष बाहेर आलो आणि या दुकानच्या माध्यमातून आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील लोकांची जनतेशी माझा परिचय झाला आणि त्या परिचयातूनच त्या सर्व शुभेच्छा मला मिळत आहे. हीच माझी एक पावती म्हणावी लागेल.
आपल्या जीवनातील सर्वात सुखद क्षण कोणता आहे?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर सुखद क्षण म्हणायचं म्हणजे मी अतिशय गरीब कुटुंबातून वर आलो आणि ज्या दिवशी मला माझ्या आईवडिलाचा आशीर्वाद, माझी मेहनत त्यामुळे मला जी शासकीय नोकरी मिळाली आणि तोच माझा टर्निंग पॉईंट आहे, तोच मला एक सुखद क्षण असा म्हणावा वाटतो.
आपली शासकीय नोकरी कुठे झाली बाबा?
माझी शासकीय नोकरी वर्धा जिल्ह्यात आर्वी पंचायत समिती, एकाच ठिकाणी मी त्या पंचायत समितीला साडे एकोणीस वर्ष राहिलो आणि त्याच ठिकाणी माझी नोकरी संपली, त्याच ठिकाणी मी रिटायर झालो. टोटल माझी नोकरी त्या आर्वी तालुक्यातच दहा वर्ष प्राथमिक आरोग्य केंद्राला दहा सव्वा दहा वर्ष आणि साडे एकोणीस वर्ष पंचायत समिती आर्वीला त्याच ठिकाणी माझी नोकरी झाली.
आपल्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे, त्या बाबतीत काय सांगताय?
सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो की या माझ्या कुटुंबाचं योगदान म्हणजे माझी पत्नी. मी घरासाठी काही केलं नाही, हे सर्व ज्या दिसते हे सर्व माझ्या पत्नीमुळे झालेलं आहे. मी एकच काम केलं, काम यातच राम. प्राथमिक आरोग्य केंद्र असो, प्राथ पी एस सी पंचायत समिती असो, या पंचायत समितीला मी काम आणि कामच केलं आणि शासनाची नोकरी प्रामाणिकपणे केली. कुठल्याही कोणाचा कोणाकडून दोन पैशाची अपेक्षा केली नाही आणि कुठल्याही प्रकारे आपल्याला दोन पैसे फुकटचे मिळावेत हा हाव कधी मी घेतलेली नाही.
आपले मुलं खूप मोठे नाव कमवतात, त्याबद्दल काय सांगताय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी संपत्तीची हे आहे की माझी दोन्ही मुलंही माझी संपत्ती आहे. दोन्ही मुलांना कुठल्याही एका प्रकारचं व्यसन नाही. अतिशय स्वतः दोघेही फार कष्ट कष्टाळू आहेत, फार कष्ट करतात आणि त्या कष्टाच्या माध्यमातूनच त्यांनी सुद्धा आपलं नाव कमावलेलं आहे आणि हीच मोठी माझी प्रॉपर्टी आहे. आज मी वयाची एकाहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहे आणि बहात्तर वर्षात पदार्पण करीत आहोत. आजच्या दिवशी मला सर्व जनतेकडून, माझ्या कुटुंबातील व्यक्तींचे नातेवाईक असो, सर्व मित्रमंडळी असो, माझ्या आप्तेष्ट असो, अनेकही जे मित्रमंडळी आहे आणि परिवारातील इतर सदस्य आहे, तुमच्यासारखे सर्व पत्रकार बंधू आहेत, त्या सगळ्यांचे मला शुभेच्छा मिळाल्या आहेत. त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. असेच त्यांचे नेहमी माझ्यावर प्रेम असेल, प्रेम असू द्यावं हीच मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
मुंबईमध्ये आपले लहानी चिरंजीव आहेत, फार मोठे चित्रकार आहेत, त्याच्या बाबतीत काय सांगताय?
तो सुरुवातीपासूनच त्याला चित्रकलेची आवड होती. मोठा बी कॉम्प्युटर इंजिनियर आहे आणि तो बी बी एफ ए केलेले आहे त्याने, जे जे स्कूल ऑफ आर्टला केलेले आहे. त्याचं सुरुवातीपासूनच सुरू होतं की मला मी दादासारखे मोठाले पुस्तकं नाही वाचणार, दादाचे इंजिनिअरिंगचे मोठा मोठाले पुस्तकं हे मी वाचणार नाही, मला जमणार नाही ते. आणि तो पाचव्या वर्गापासूनच कलेच्या मागे होता आणि योगायोग की त्याचं जे जे स्कूल ऑफ आर्टला नंबर लागला आणि त्या ठिकाणी त्यांना आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि मुंबईलाच तो त्या ठिकाणी आपला आर्टिस्ट म्हणून काम पाहतोय आणि खूप अतिशय चांगलं काम तो करतोय. सगळ्यात त्याची महत्त्वाची त्याची जिद्द आणि त्याची त्या ठिकाणी मेहनत आहे, त्यामुळे तो फार यशस्वी होणार आहे.
दादांचं नाव काय?
छोट मोठ्याचं नाव रुपेश आणि छोट्याचं नाव अमोल.
रुपेश दादा ही बोचरे डिजिटलच्या माध्यमातून काम करतात, त्यांच्याबद्दल काय सांगता?
तो बी कॉम्प्युटर आहे. मला असं वाटलं की तो तेराला बी कॉम्प्युटर झाला. मला असं वाटलं होतं की त्याने शासकीय नोकरी करावी किंवा कंपनीत वगैरे नोकरी करावी, पण त्याचं पहिल्यापासून होतं की नाही, मला नोकरी करायची नाही, मी कुठल्या तरी प्रकारे बिझनेस टाकेल आणि त्या बिझनेसमध्येच मी माझं करिअर घडवेल. आणि म्हणूनच आपण बघता आता की आम्हाला बारा वर्ष झाले आमच्या बोचरे डिजिटलला, तेरा वर्षात आम्ही या ठिकाणी सुद्धा पदार्पण केलेलं आहे. ह्याच्यात त्याची फार अतिशय मेहनत आहे, फार त्याचे कष्ट आहेत. आपण बघता की ताईचे विधानसभेचे इलेक्शन असो किंवा इतरही कुठले इलेक्शन असेल, लोकसभेचे तुपकर साहेबांचे इलेक्शन होतं, विधानसभेच्या आमदार सवी श्वेताताई महालेचं इलेक्शन होतं, त्या सगळ्यांचं आम्ही अतिशय जिद्दीनं काम केलं आणि जिद्दीनं काम करून आम्हाला जे करायचं आमच्यावरची जबाबदारी सोपवलेली होती ते रुपेशच्या माध्यमातून पूर्ण केली.
आपल्या चेहऱ्यावर सर्वात मोठं समाधान आहे, याचं काय गमक आहे?
नाही, समाधान असण्याचं कारण काय की मला खूप खूप अशी आहाव नाही, मी याच्यात अतिशय समाधानी आहे की माझे दोन मुलं आहेत, फार चांगल्या प्रकारे कष्ट करतात, जिद्दीनं काम करतात. कुठेही घरातही आमच्या कुठला वाद नसते. आम्ही सगळे व्यवहार जे करायचे असेल, गाडी घ्यायची असेल, कॉम्प्युटर घ्यायचं असेल, तिघं एकत्र बसून विचार करतात. प्रसंगी आमच्या सूनबाईचे त्यांचे सुद्धा या ठिकाणी जर विचार घ्यायचे असले तर त्यांचे विचार घेतात. त्यामुळे मला या ठिकाणी कुठे काही असं करण्याचं किंवा असमाधानी राहण्याचं कारणच नाही.
बाबा, आपणास पुनश्च एकदा जन्मदिनाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा निर्मळ मनाने या ठिकाणी देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.